Kolhapur आतील योगेश मोरे या कलाकारानं चक्क चाफ्यांच्या फुलांवर श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त आणि गजानन महाराजांचे सूक्ष्म चित्र रेखाटली आहेत. योगेशनं आपल्या कलाविष्कारातून श्रद्धा आणि भक्ती दाखवून दिली आहे.
Kolhapur आतील कसबा बावडा इथं राहणाऱ्या योगेश मोरेला चित्रकलेची आवड आहे. विविध सण उत्सवात सजावटीचं काम करणाऱ्या योगेशनं जी डी आर्ट ही पदवी घेतली आहे. व्यक्तिचित्रण, निसर्ग आणि रचनाचित्र यावर त्याचं प्रभुत्व आहे. शिवाय तो स्वतः दत्तभक्त आहे. त्यामुळं गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून योगेशनं एका चाफ्याच्या फुलावर श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ आणि गजानन महाराजांचं चित्र रेखाटलंय. चाफ्याच्या पाकळ्यांवर त्यानं रंग आणि ब्रशचा वापर करून अतिशय सुंदर अशी चित्र रेखाटली आहेत. स्वामी समर्थ, दत्तगुरू आणि गजानन महाराजांची चित्र पाहिल्यावर कुणीही थक्क होईल. Kolhapur आतील योगेश मोरेच्या या कलाकृतीबद्दल त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.